राहुरी तालुक्यातील गुहा परिसरामध्ये सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी रात्रीच्या दरम्यान राहुरी फॅक्टरीकडनं पायी चाललेल्या एका इसमास अज्ञात वाहनानं पाठीमागनं धडक दिल्यामुळे या अपघातामध्ये या इसमाचा जागीच मृत्यू झालाय. जीवन वाघ असं मयत व्यक्तीचं नाव आहे. राहुरी तालुक्यातील गुहा परिसरामध्ये सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी रात्रीच्या दरम्यान राहुरी फॅक्टरीकडनं पायी चाललेल्या एका छप्पन्न वर्षीय इसमास अज्ञात वाहनानं पाठीमागनं धडक दिल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये या इसमाचा जागीच मृत्यू झालाय. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील रहिवाशी जीवन वामन वाघ हे सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी संध्याकाळच्या दरम्यान नगर मनमाड महामार्गावरून राहुरी फॅक्टरीकडनं गुहाकडे पायी जात होते. त्यावेळी सेल पेट्रोल पंपाच्या जवळ पाठीमागनं आलेल्या अज्ञात वाहनानं जीवन वाघ यांना जोराची धडक दिली. अपघातस्थळी स्थानिक नागरिकांनी यावेळी धाव घेतली. रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांच्या मदतीनं जीवन वाघ यांना राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय सूत्रांकडनं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके यांनी पंचनामा केला आहे. मयत जीवन वाघ यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सून, नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या अपघाती निधनामुळे तांभेरे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.